मालेगावात संतप्त नारी शक्तीचा बुलंद आवाज बलात्काराच्या घटनेविरोधात मोर्चा आरोपीला फाशीची मागणी मालेगाव शहर पुन्हा एकदा संतप्त भावनांनी हल्ले आहे एका अल्पवयीन आदिवासी युवतीवर बलात्कार झाल्याच्या अमानुष घटनेनंतर शहरातील महिलांनी न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही असा निर्धार करत अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला नारीशक्तीच्या नेतृत्वात झालेल्या या मोर्चामध्ये महिलांनी बलात्कार प्रकरणाचा तीव्र निषेध करत न्याय मिळावा अशी आर्त हाक दिली आहे घटनेनुसार मागील रविवारी पहाटेच्या सुमारास मालेगावमधील एका खाजगी रुग्णालयात परिचारिका प्रशिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीवर त्याच ठिकाणी कार्यरत असलेल्या डॉ मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने काही खाजगी फोटो दाखवून ब्लॅकमेल करत अमानुष अत्याचार केला ही घटना संपूर्ण शहराला हादरून टाकणारी ठरली या घटनेनंतर छावणी पोली स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलांनी पुढील मागण्या देखील केल्या आहेत आरोपीची पोलीस कोठडी वाढवण्यात यावी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करावी विशेष जलद न्यायालयात खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा करावी सर्व खाजगी रुग्णालयात एसओपी पी सिस्टमॅटिक ऑपरेटिंग प्लान सक्तीने लागू करावी विशाखा गाईडलाईनची प्रभावी अंमलबजावणी व्हावी शक्ती कायदा तात्काळ लागू करावा या मोर्चात अनेक महिलांनी आपल्या भावना आक्रोशाच्या रूपात व्यक्त करत शासनाला ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले आहे या निदर्शनात मंजूषा कजवाडकर कविता शिर्के सारिका पाटील साधना पाटील अनिता वाडेकर अनिता सोनवणे दीपाली वारुळे रत्ना म्हजदे सुनीता कुलकर्णी अनिता अवस्थी रंजना ठाकरे कोजगिरी लोहारकर स्मिता सोनवणे वर्षा अग्रवाल यांच्यासह असंख्य महिलांचा सहभाग होता आज मालेगावच्या रस्त्यावर न्यायासाठी लढणाऱ्या नव्हे तर न्यायासाठी लढणाऱ्या महिला दिसल्या आणि हा लढा संपणार नाही तो न्याय मिळेपर्यंत सुरूच राहील मालेगाव प्रतिनिधी गणेश शिंदे घटना आहे आहे आपल्या सगळ्यांना माहिती या घटनेच्या विरुद्ध तिचा निषेध करण्यासाठी पीडितेला न्याय मिळवण्यासाठी आपण आज सर्वजणी इथे एकत्र आलेलो आहोत आपला वर्गही मोठ्या प्रमाणावर इथे उपस्थित आहे आजच्या या मोर्चाच्या माध्यमातनं आणि शंखनादाच्या माध्यमातनं आम्ही सर्वांना हे सांगू इच्छितो की आज आम्ही महिला सुरक्षितेसाठी युद्ध करण्याचा शंख फुकला आहे फुंकला आहे मा, मा, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातनं आपण एक निवेदन देणार आहोत ते निवेदन हे आपल्या सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून वाचून दाखवते आहे प्रती मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य निवेदक नारी शक्ती न्यायाच्या प्रतीक्षक असलेल्या बलात्काराच्या घटनेबाबत निषेध आणि आरोपी मोहम्मद अखर विरोधातील खटला जलद न्यायालयात लाव ला चालवण्यात येऊन त्याला फाशीची शिक्षा होण्याबाबत महोदय मागील रविवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास मालेगाव येथील एका खासगी रुग्णालयात परिचारिकेचे प्रशिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीवर त्याच हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका जिहादी मुस्लिम डॉक्टर मोहम्मद अफर खुर्शीद अहमद याने सदर युवतीला काही फोटो दाखवत ब्लॅकमेल करून अमानुषपणे बलात्कार करत अत्याचार कर झाल्याची घटना घडली आहे सदर घटनेबाबत छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे सदर घटनेबाबत मालगाव शहरातील सर्व माता भगिनी महिलांचा तीव्र भावना असून आम्ही कटू शब्दात सदर मोर्चाद्वारे संताप व्यक्त करीत आहोत सदरून घटनेचा निषेध करताना आमच्या मागण्या पुढील प्रमाणे एक आरोपी मोहम्मद भुर्ज, अथर खुर्शी अहमद यांच्या पोलीस कोठडीत गुन्ह्याचा सखोल तपास करण्यासाठी अजून वाढ करण्यात यावी तसेच सदर आरोपी कोणत्याही स्तरावर जामीन देण्यात येऊ सदर गुन्ह्याबाबत कायमस्वरूपी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी तसेच सदर गुखटला माननीय विशेष न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात येऊन आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारच्या भविष्यातील घटना टाळण्यासाठी मालेगाव येथील सर्व शासकीय व खाजगी रुग्णालय एसओपी म्हणजे सिस्टिमॅटिक ऑपरेटिंग प्लॅन सक्तीने लागू करण्यात यावा यामुळे सर्व रुग्णालयांना एक शासकीय स्तरावर शिस्त लागेल आज रोजी महिलांच्या मनामध्ये दवाखान्यामध्ये जाण्यासाठी निर्माण झालेली भीती कमी भी होईल सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या विशा गाईडलाईन्स अंमलबजावणी प्रत्येक आस्थापनात होते किंवा नाही याची माहिती घेऊन अंमलबजावणी न करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी तसेच महाराष्ट्रात शक्ती कायदा तातडीने लागू करावा सदर मोर्चाच्या माध्यमातून निवेदनाद्वारे आणि उपरोक्त मागणी शासन दरबारी मांडत असून या मागण्यांचा सरकारने गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर पूर्तता करावी अन्यथा सदर घटनेबाबत महाराष्ट्रावर प्रबोधन करून आगामी काही दिवसांत मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला विसरू नका